Good morning. नमस्कार, पुन्हा एकदा तुमच्या माझ्या गावच्या नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप आणि मनापासून स्वागत. मुंबईवरून येऊन दोन दिवस झाले आणि आज ना मी दिवसभर काय काम करणार ते तुम्हाला पाहायला मिळणार आहे, म्हणजे काय जेवण बनवणार ते पण. चला डेली रुटीन तुम्हाला दाखवणार आजचं. चला आता फणस कापूया पहिला. फणस आत गावी आलं तर फणस आंबे खायला पाहिजेत ना. आणि ना रात्री भरपूर पाऊस पडला आणि थंडगार वाटलं रात्री. बघा सगळं ओलं ओलं आहे, खूप बरं वाटलं. अरे प्लेट नाही आणली, थांबा प्लेट आणते. ये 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 इथे ये.
तिथेच बस बघतो.
जिमी आली, जिमी आमची.
जिमी जिमी बाय.
गरे खाता बाबा.
ये.
पेपर
हे बघा. तुला असं तेल लावायचं कोयत्याला, हाताला.
तेल लावायचं कोयत्याला, हाताला. जिमी नंतर या. आज माव येते हे मावरा आणणार आहोत आज.
इथे बस, इथे समोर बस.
जिमीला आल्यापासून काही घातलं नव्हतं, आता डाळ भात खाल्ला ना तिने पण. नको खाऊ, तुम्ही नको खाऊ. साईडचं कापून मस्त कापे गरे आहेत बघा.
चालू आहे.
गरे ना मला आणि आईलाच आवडतात, मिस्टर काही जास्त खात नाही. आणि हा पु अर्धा फणस दिला आणि तो पण आम्हाला संपणार नाही, त्यातला अर्धाच खाणार आम्ही, बाकीचा देणार टाकून. हे बघा गरे खातोय आता आम्ही, हे काढतायत. मस्त गरं आहे, मस्तच पिकलं आहे.
तयार एकदम आहे.
दाखवा.
हे बघ.
हां
कुठे काढायला
तिला नाही काळ्या सांगत, चला ते तेल लावतो म्हणजे डिंक लागत नाही,
डीक लागत
डिक लागत नाही मालवणी भाषेत.
डिंक नाही.
मालवणी भाषेला वेगळी आहे आणि गोड आहे पण. हा
चालू करते.
तुम्ही खा आणि बियो बाजूकच ठेवा, गोटियो.
गोटी गोटी.
याची पण भाजी बनवतो आम्ही. खूप गोड आहे.
आणि इथेच एकत्र भरते मी, त्यात नको टाकू, टाकते इथं सगळं.
बरं आहे, धुवायला बरोबर आहे.
हे बघा, अर्ध्या फणसातला अर्धा फणस पण नाही संपला. आईने आणि ह्यानी ना थोडे थोडेच खाल्ले आणि मला बघा हे फणसाचं शाड दिलं. ह्याला आम्ही ना फणसाचं शाड म्हणतो. आता थोडे मी खात. फणस थोडा खाल्ला. हे बघा, एवढा काय आम्हाला जमत नाही खायला. त्याच्यात बिया आहेत त्या धुवून ठेवते, त्याची भाजी करू आम्ही सुकट घालून. हे बघा, हे बघा, बी रुजणारे आहे, हे जरा सुकट ठेवायचं. अशी केली तरी चांगलं लागते, सुकट न घालता केली तरी चांगलं. जेव्हा भाजी नसेल ना आणली तेव्हा भाजी करून मला आवडते, लेकीला पण माझ्या आवडते. थांबा, आता याच्यात सुकट ठेवणार. आणि काल मडक्याला ना बघा सिमेंट लावलेलं, व्हाईट सिमेंट. आता बघते गळतं काय, पाणी भरून बघते.
धुवा आधी ते.
नको धुतलं मग कळणार नाही ना,
हा मग वरती डायरेक्ट
आधी ओतते त्याच्यात.
खाली ऊन पाठ ठेवू, त्याच्यावर कर.
हा द्या गोनपट ठेवते. ते ठेवा. हां पकडा बघू तुम्ही इकडून, जा बाहेर. नाही पाईप पकडा, म्हणजे मी मडकं वर उचलते, गळतं काय समजेल. अरे नाही गळत, हे बघा
थोडं कळतंय.
थोडंसं गळतंय कुठेतरी. हम्म आता बघते. हा इकडे कुठेतरी गळतंय बघा. नमस्कार. गरे खाल्ले, आता गरेवर चहा पितोय, बिस्किट पण.
नमस्कार,
या तुम्ही पण चहा प्यायला.
चहा प्यायला या.
आई तुमका कमी होई ना? नको जराशीच होई, ही होई.
तू पण घे,
मस्त वाटतंय गावी एकदम मस्त बेकार.
घ्या. चला चहा प्यायला या, चहा प्यायला या.
आईला चहा नकोय, मला आवडते चहा.
हा मुंबईला असा आनंद घेता येत नाही, हा गावी आल्यानंतर आनंद भेटतो एकत्र.
एवढी निवांत मी गा मुंबईला नसतेच. सारखं टिफिन झाला काय, लादी पुसणे, भांडी घासणे, जेवणाची सुरुवात, नाश्ता बनवणे मुलांना. आता मुलगी घरी असते, घरातून काम करते वर्क फ्रॉम होम, त्यामुळे मी बिझीच असते पूर्ण दिवस. तिला नाश्ता आणि घरातलं जास्त भूक लागते मुलांना.
घरात असल्यामुळे.
हां, जरा पण वेळ नसतो. हे बघा, हे आलेत कुडाळला गेलेले मच्छी आणायला. येते आंबे पण घेऊन आलेत. आणि हे ना रिक्षावाले आहेत ना संतोष पालव, आमच्या मामांचं घर आहे ना, त्यांच्या वाडीत ते राहतात. ते सांगतात की तुमचा व्हिडिओ पाहिला भुताटकीच्या रस्त्याने, ते सांगतात. आले मच्छी घेऊन. चला भाऊ.
मच्छीचं हे काय हे ह्याच्यात हे काढ, ह्याच्यातले हे वरचं वरचं काढ संजू.
हां
हं? हे ग्रामीणचे गुलाब आणले शंभर रुपयाला तीन. हे बघ, बघू शकता तुम्ही. किती ते काढ त्यातलं काय असेल ते असेल. आई
आईला कशात देव कागदात
कागदातच आहे का?
केस आणायचा कंटाळा.
ओम साई.
घ्या आधी, अजून इथं घ्या घ्या. गावीचं कांदा भजी खातो आम्ही. कसलं गरम होतंय दुपारचा. मस्त मजा.
ही बघ, ही तीनशे रुपयाची सुरमई आणली आहे.
हां, छोटी आहे
छोटी होती.
मच्छी आज खूप महाग आहे बोलतात.
आज लय मच्छीला गर्दी होती.
गर्दी पण नाही महाग.
आणि ही कोलमी दोनशे रुपयाची, दोनशे रुपयाला वाटा.
हा छान आहे कोलंबी दोनशेची, भरपूर आले. सार करणार थोडी फ्राय नाही, सार करणार थोडं सुकं बनवणार आणि ते मच्छी फ्राय करणार.
बघू शकता.
हो बघ किती मस्त सुटले.
हो
हो केस पण माझे उडतात.
झाली साफ केलीस पूर्ण?
हा, साफ स्वच्छ आले.
एक नंबर.
बघा, स्वच्छ करून टाकले. कुठेतरी धागे असतात तसे काय ते काढायचे. हे पण हे बघा, जेवण माझं ना होत आलं आहे. थोडा उशीरच झाला कारण मच्छी साफ करायला थोडा ना वेळ लागतो म्हणून. हे बघा, इकडे ना कोलंबीचं ना सार शिजतं आहे, म्हणजे त्याला चांगली उकळी येते. आणि इकडे बघा कोळंबीचं ना सुकं बनवते. आवडतं आम्हाला सुकं कोळंबीचं. बटाटे घालून केला. सारातली कोलंबी जास्त नाही खात आम्ही, अशी सुकं बनवलेलं. आता सुरमई फ्राय करणार आहे. दोन प्रकारची कोलंबी बनवली. आता बघा सुरमई फ्राय करते. छोटी आहे सुरमई. सुरमई फ्राय करून झाली. आता गॅस बंद करणार. सार छोटी आहे. कोलंबीचं सार आणि कोलंबीचं सुक्कं. चला, आजची आमची फिश थाली, सुरमई कोलंबी फिश थाली. जेवतोय आता आम्ही. या जेवायला. दोन तीन दिवस आम्ही व्हेज खाल्लं. आज आणलं कुडाळवरून आणली मच्छी. चला.
आई झोपली आमची, तर आईच्या बाजूला मी झोप. ते वरती गेले टेरेसवर. जेवलं आता निवांत झोपतो. झोप नाही लागत गरम्याची, फक्त मोबाईल बघत. कोणाचा? त्यांचे सारखे कामावरचे फोन येतात. पाणी पिऊन अर्ध जेवण होतं, पोट भरतं, पडून राहायचं फक्त.
हम्म. नाही. माझा फोटो फॅशन आहे.
हे आमच्या ना पाहुणे आले आणि नंदेचा मुलगा भाचा लागतो माझा. आताच नणंद येऊन गेली ते. आणि हे पण आमचे पाहुणेच लागतात, म्हणजे आत्याचा मुल मुलगा लागतो. आणि हे पण हे भावजी लागतात, नंदेचे मिस्टर. हे तुमचं गाव खायचा?
चिपी.
हे चिपीचे विमानतळ झालं ना तिथले ते जवळ तुमच्या इथून.
हम्म.
हां सांगा कॅमेरा किती वेळ, किती किलोमीटर तुमच्या इथून?
एक किलोमीटर हा.
यांच्या इथून एक किलोमीटर आहे चिपीचं विमानतळ. हां आणि आता हे भाचा हे मुंबईला आता साकीनाक्याला राहतो हा ओमकार आमचा.
मरोड.
हां मरोळ साकीनाक्याला. हे पाहुणे आहेत ना, म्हणजे आत्तेचे मुलं आहेत ही आणि हे जावई आहेत. हे ना बाजूच्या वाडीत राहतात आणि हा ओमकार फक्त मुंबईला असतो. हे सगळे ना गावीच राहतात. आई ना खूप वर्षांनी गावी आली ना, बाबा वारला ना, तेव्हा तिला ना भेटायला आले ते सगळे. Good morning. आज आम्ही ना गोड शिरा बनवला आहे, मुंबईवरून सगळं सामान आणलेलं. चला आणि व्हिडिओचा पण एंड करायचा आता. म्हटलं चला आज गोड शिरा करून आपण व्हिडिओचा एंड करूया. खळं धुतलं बघा, शिरा बनवला. आवडतो आम्हाला शिरा, म्हणजे गोड पदार्थ. या शिरा खायला. काल ना खूप उशीर झाला आणि संध्याकाळपर्यंत ना पाहुणे येत होते आईला भेटायला, त्यामुळे ना व्हिडिओचा एंड करता नाही आला. आणि शेजारी येतात त्यांच्याकडे पण आम्ही गेलेलो, थोडं काम होतं म्हणून. येईपर्यंत आम्हाला साडेनऊ वाजले. मुलं चला उद्या सकाळी आपण व्हिडिओचा एंड करूया. आणि मग शिरा बनवला.
शिरा ना खूप छान झाला आहे, तुम्ही पण या शिरा खायला. आणि हे ना उद्या मुंबईला जाणार आहेत, त्याचं काय मी शूट नाही करणार, फक्त एक क्लिप टाकेन. नंतर दोघी आम्ही राहणार आहोत, आई आणि मी. आमच्या दोघींचे व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. आणि हा आजचा व्हिडिओ मी इथेच संपवते. आणि माझे गावचे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि अजूनपर्यंत तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंट करून नक्की नक्की सांगा आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला दिवसभराचा. चला पुन्हा भेटूया आपण गावच्याच नवीन नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि धन्यवाद. हां चला.
चला मग मी निघतो.
हां.
हां, आता पंधरा पंधरा दिवसांनी येणार आहे, तोपर्यंत आई आणि संजीवनी राहणार आहे. हां, ओके, चला पुढे भेटूया, बाय.
हम्म. हम्म, जा नीट हा.
हां चल, ओके.
आणि ट्रेन भेटलं तर सांगा, तिकीट नाही त्यांची.
हां, फोन करतो.
बघू आता गर्दी पण भेटणार, जाणारी आहेत ना. हम्म. बाय.
फोन करतो मी.
हां चालेल.